shreeswamisamarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका की जेणेकरून तुम्हाला जर एखादा व्हिडिओ आपल्या चॅनलचा पाहायचा असेल आणि तुम्हाला सर्च करूनही जर तो व्हिडिओ मिळाला नाही, पण तुम्ही जर बेल आयकॉन प्रेस केलेलं असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलचा व्हिडिओ शोधण्याची गरज पडत नाही. तुम्हाला डायरेक्टली त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन म्हणजे सगळ्यांच्या अगोदर तुम्हाला मिळून जातं. त्याच्यामुळे बेल आयकॉन प्रेस करा, सबस्क्राईब करा. आजचा अनुभव हा मी तुम्हाला सतत सांगत असते की घोरकष्टोद्धरण स्तोत्र खूप म्हणजे खूप असं प्रभावी आहे. मला रोज एक तरी असा अनुभव येतो की घोरकष्टोद्धरण स्तोत्राचे ताई आम्हाला खूप असंख्य असे अनुभव येतात. या अगोदरही मी याचे अनुभव मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. पण हे स्तोत्र जो कोणी रोज 51 वेळा बोलतो त्याच्या आयुष्यामध्ये खरंच खूप म्हणजे खूप असे अगणित असे बदल होतात. खूप म्हणजे खूप छान बदल होतात. कारण साक्षात आपल्याला हे दत्त महाराजांनी दिलेला मंत्र आहे, स्तोत्र आहे, खूप प्रभावी असं स्तोत्र आहे. तर याचाच आज मी तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे या ताईंचे की ताईंना एकाच वेळेस एकाच सेवेने इतके सारे अनुभव आलेले आहेत आणि त्यांच्या कुटुंबाचं खूप कल्याण झालेलं आहे. त्यामुळे हे अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर त्या ताई म्हणतात की मी प्रॉपर मुंबईची, माझं नाव वैशाली. तर त्या ताई सांगतात मला म्हणजे स्वामी सेवेत येण्याचं कारण म्हणजे माझ्या घरची परिस्थिती खूप खडतर, खूप म्हणजे खूप खडतर प्रवास होता. आमच्या घरामध्ये कोणी swamiseva करत नव्हतं आणि मला स्वामींविषयी काहीच माहिती नव्हतं. पण माझी जी परिस्थिती होती, माझ्यावर आलेलं संकट होतं, माझ्यावर आलेलं जे दुःख होतं ते मला स्वामी सेवेत येण्यास भाग पाडलं. कारण परिस्थितीच अशी इतकी बिकट होती, एक वेळचं खायला अन्न मिळत नव्हतं. त्याच्यानंतर जे मुलं होते ते बाहेर शिकायला होते, त्यांच्यासाठी पैसे म्हणजे जे काही मी पैसे कमवायचे, टेलर काम करायचे, म्हणजे कपडे शिवण्याचं, ब्लाऊज शिवण्याचं काम करायची, त्याच्यातून जो काही मला पैसे यायचे, त्याच्यावर आमचं घर भागायचं, पोरांची शिक्षणं व्हायची. पण एक वेळ अशी होती की काही वेळेस जर धंदा नाही झाला किंवा कमाई नाही झाली तर त्या दिवशी आम्हाला खायलासुद्धा मिळत नव्हतं. अशी परिस्थिती बिकट राहायची. तेव्हा त्या परिस्थितीमध्ये काय करावं काही समजत नव्हतं. मग मी स्वामींना प्रार्थना केली. म्हणजे स्वामी कोण आहेत ते आमच्या शेजारच्या ताई swamiseva करायच्या. त्या मला खूप दिवसापासून म्हणायच्या की ताई तुम्ही एकदा तरी swamiseva करून बघा, तुमचे जे काही घरची परिस्थिती आहे ती पूर्ण बदलेल, तुमच्या बाकीच्याही जे काही समस्या आहेत त्या पूर्ण बदलून जातील. पण मी त्या ताईंना म्हणायचे की मी म्हणजे मी तर दुसऱ्या धर्माची आहे, तर मग मी कसं काय स्वामींना मानू, स्वामींची सेवा करू. तर त्या ताई सांगतात की त्या शेजारच्या ज्या स्वामी भक्त ताई होत्या त्यांनी सांगितलं की आपल्या स्वामींना कोणताही देव धर्म जात पात लागत नाही, ते फक्त आपल्या मनातला भाव बघतात, श्रद्धा बघतात, विश्वास बघतात की आपला भक्त किती मनापासून सेवा करतो. तुम्ही बाकीचे सगळे तुमचे जे काही निगेटिव्ह विचार आहेत ते बाजूला ठेवा आणि तुम्ही स्वामींची सेवा करा. मग ताईंवर जेव्हा मोठं संकट आलं, घरात म्हणजे जे काही कमाई करायची होती, एकट्याच होत्या त्या, त्यांना मिस्टर नव्हते, मग सगळी जबाबदारी त्यांच्यावरच आलेली होती. तर अचानक मिस्टरांचं तसं झाल्याच्या नंतर त्यांना काही करावं काही सुचत नव्हतं. मग त्यांनी ठरवलं की नाही, आता ताई जे आपल्याला सांगतायत की तुम्ही स्वामींची एकदा सेवा करून बघा, ती आपण केलीच पाहिजे. तर त्या ताई सांगतात, मी स्वामींची मूर्ती आणली, जपमाळ आणली आणि स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. स्वामींच्या सेवेला सुरुवात केल्यानंतर काही दिवसातच मला असं जाणवलं की म्हणजे 11 माळी जप, स्वामीचरित्र सारामृत हे तर आपलं बेसिक सेवा आहे, हे मला माहीत म्हणजे स्वामी सेवेत आल्याच्यानंतर माहिती झालं. पण ताईंना असं वाटायचं की मला जर लवकरात लवकर फरक पडावा किंवा माझी लवकरात लवकर परिस्थिती बरी व्हावी, तर त्यासाठी अशी स्वामींची कोणती सेवा आहे. स्वामींची अशी स्पेसिफिक सेवा कोणतीच नाही, पण ताईंना असं वाटलं की आपण जर घोरकष्टोद्धरण स्तोत्राचं रोज 51 वेळा पठण केलं तर, मग ताईंनी मनाशी संकल्प केला की मी रोज 51 वेळा घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणणार. आणि अनुष्ठान केलं होतं ताईंनी 51 दिवसाचं 51 वेळा बोलायचं. मग अनुष्ठान करताना आपल्याला वेळही एकच ठेवायची असते, बसण्याची जागा एकच ठेवायची असते, वेळही एकच ठेवायची असते. मग ताईंनी सेम तसेच नियम फॉलो केले आणि ताईंना असा चमत्कार झाला. म्हणजे त्यांनी संकल्प केला की जो आमच्या घरामध्ये म्हणजे मी जे काही टेलर काम करते, शिवणकाम करते, त्या कामामध्ये मला यश येऊ द्या, जे माझी जी कमाई आहे ती भरभरून होऊ द्या, असं त्या ताईंनी स्वामींपुढे प्रार्थना केली आणि 51 दिवसाचा संकल्प केला. तर ताईंची जी 51 दिवसाची सेवा व्हायच्या आतच त्यांचे जे कस्टमर होते येण्याचे, त्या कस्टमर म्हणजे शिवणकाम इतकं एका एका दिवसाला जवळजवळ ताई 5-5 6-6 ब्लाऊज शिवून परत एक्स्ट्राचं काम पण करायच्या. म्हणजे जसं की पिको फॉल करणं किंवा बाकीच्याही ताई ड्रेस वगैरे शिवायच्या, त्यांना एक्स्ट्राची कामं भरपूर यायला लागली. आणि त्याच्यानंतर ताई म्हणतात की शिवणकामामध्ये माझं इतकं भरभरून म्हणजे मला क्लायंट यायला लागलं की अक्षरशः मला खायलासुद्धा वेळ मिळत नव्हता. दिवस रात्र मी शिवणकाम करत बसायचे. जे अर्जंट असायचे ते मी अगोदर करायचे, पण काही काहींचे तर 1-2 तासामध्ये जर द्यायचं म्हटलं तर त्यांचेही मी तेवढंच अर्जंटमध्ये काम करून द्यायची, कारण मला पैशाची खूप गरज होती. मी अक्षरशः 2-2 वाजेपर्यंत जागरण करायचे आणि जे त्यांचे काही अर्जंट कामं असतील ते पूर्ण करून द्यायचे. अर्थातच माझ्या कष्टासोबत स्वामींची साथ होती, त्याच्यामुळे माझे पूर्ण दिवस बदलले. म्हणजे एका टायमाला जे खायला मिळत नव्हतं ते आज मला म्हणजे मी माझ्या कष्टाने कमवून मी इतकी समाधानी आहे. अक्षरशः मला स्वामींचा मार्ग भेटला. स्वामींची सेवा करत करत, मी कष्ट करत करत माझं जो काही मी, माझी मुलगी, मुलगा जे आहेत ते खूप सुखी आहोत. कारण कसं आहे, ज्यांच्यासोबत स्वामी आहेत ते घर त्यांच्याकडे भलेही पैसा कमी असेल पण ते खूप समाधानी असतात. आज आमच्याकडे फक्त म्हणजे आम्ही कष्ट केलं तर आम्हाला खायला मिळतंय असंच आहे, पण आम्ही समाधानी आहोत. ताई म्हणतात की हा माझा झाला पहिला अनुभव घोरकष्टोद्धरण स्तोत्राचा. पुढे ताई सांगतात की मला म्हणजे त्याच पैशावरती माझी खूप इच्छा होती की मुंबईमध्ये माझं घर असावं आणि मी जे शिवणकाम करते त्याच कष्टावर मला माझं घर घ्यायचं होतं. कारण कसं आहे, मुलांच्या पुढच्या आयुष्याच्या दृष्टीने मुंबईमध्ये म्हणजे आपल्याला जेवढं कमवता येईल तेवढं आपण कमवायचं, बाकीचं जे काही आहे ते मुलांच्या नशिबाने ते मुलं करतील म्हणून. मग ताईंनी घोरकष्टोद्धरण स्तोत्राची सेवा सुरूच ठेवली आणि स्वामींना त्या मनोमन प्रार्थना करायच्या की स्वामी, मला स्वतःचं घर व्हावं, खूप इच्छा आहे स्वतःचे घर होण्याची, तर तुम्ही माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केला. मला एक वेळचं खायला अन्न मिळत नव्हतं, ते आज मला 2 टायमेचं मिळून पण मी खूप समाधानी आहे. आता त्याच्यानंतर माझी फक्त एक इच्छा आहे की मला स्वतःचं घर व्हावं.
तर ते घर स्वतःचं घर होण्यासाठी तुमची कृपा असणं किंवा तुमची मदत असणं, साथ असणं खूप गरजेचं आहे स्वामी. स्वतःचं घर होण्यासाठी मी खूप कष्ट करेन, फक्त मला तुमची साथ लाभू द्या, अशी स्वामींना त्या ताईंनी मनोमन प्रार्थना केली. आणि त्या परत म्हणजे जी त्यांची घोरकष्टोद्धरण स्तोत्राची सेवा होती ती कंटिन्युअस ठेवली. तर त्या ताई म्हणतात, आम्हाला समोरून एकाचं बोलवणं म्हणजे आलं की तुम्हाला इथे इथे जागा घ्यायची आहे का, इथे इथे फ्लॅट घ्यायचा आहे का म्हणून. तर त्या ताई सांगतात की आम्हाला जागा घ्यायची होती, आम्हाला डायरेक्टली फ्लॅट नव्हता घ्यायचा, जागा घेऊन स्वतःचं घर बांधायचं होतं. पण ती जागा घ्यायला तेवढे पैसे नव्हते. पण जागा अशी म्हणजे कमी रेटमध्ये पण चांगल्या एरियामध्ये ताईंना हवी होती. मग ताईंनी लोन काढायचं ठरवलं, लोन काढलं. लोनच्या जीवावरती म्हणतो ना आपण, लोन काढून ताईंनी घर घेण्याचं ठरवलं. ताईंनी जागा घेतली, पण आता ती जागा तर घेतली, पण ते घर कधी होणार त्याच्यासाठी तर पैसे पाहिजेत. ताईंकडे जे पहिले काही कमाईचे पैसे होते त्यांच्या मिस्टरांचे वगैरे, ते थोडेफार आणि ताईंच्या शिवणकामाचे, त्याच्यानंतर ताईंनी लोन काढलं होतं. अशा पद्धतीने ताईंनी घर बांधायला सुरुवात केली. पण ते घर बांधताना ताईंना खूप अडचणी आल्या, खूप म्हणजे खूप अडचणी आल्या. लोन काढण्यामध्ये, कर्ज काढण्यामध्ये ताईंना जी काही ती फाईल बँकेमध्ये पास करायची असते तिथे पण त्यांचं लोन म्हणजे मंजूर होत नव्हतं, कर्ज मंजूर होत नव्हतं, लोन भेटत नव्हतं. ते जे लोन देणारे होते ते पण ताईंना खूप त्रास द्यायचे की तुम्ही हे डॉक्युमेंट्स आणा, हे कागदपत्र आणा, ते कागदपत्र आणा, ह्याची सही आणा, त्याची सही आणा. सगळं काही डॉक्युमेंट्स क्लिअर असून सुद्धा लोन पास होत नव्हतं. मग त्या स्वामींना नेहमी प्रार्थना करायच्या की स्वामी, आजपर्यंत खूप परीक्षा पाहिली, पण आता कमीत कमी ह्या गोष्टीमध्ये तरी साथ द्या आणि माझं लोन पास होऊ द्या. ताईंची सेवा चालूच होती. मग काही दिवसामध्ये ताईंनी आशा सोडून दिली की आमचं आता लोन होईल म्हणून. पण एक दिवस ताईंना बँकेतनं फोन आला की तुमचं लोन पास झालेलं आहे, तुम्हाला लोन मिळून जाईल म्हणून. ताईंना खूप आनंद झाला. एक तर प्रश्न सुटला होता की लोन मिळेल म्हणून. लोन भेटलं. त्याच्यानंतर ताईंनी बांधकाम करण्याचं ठरवलं. जी जागा घेतलेली होती तिथे त्यांनी बांधकाम करण्याचं ठरवलं. बांधकाम सुरू झालं. ताईंचं एक वर्षाच्या आत स्वतःचं घर घडलं. स्वतःचं जे त्या जागेमध्ये एक वर्षाच्या आत ताईंचं घर तयार झालं. ताई एक वर्षाच्या आत त्या घरामध्ये राहायलाही गेल्या. मुंबईच्या ठिकाणी ताईंनी 1 BHK flat म्हणजे राहण्यापुरतं स्वतःचं घर तयार केलेलं होतं, बांधलेलं होतं.
अर्थात त्यांची मुलं बाहेर होती, त्यांच्या शिक्षणासाठीही ताईंना पैसा लागत होता. पण ताई काही पण करून म्हणजे खूप कष्ट करायच्या, शिवणकाम करूनही त्या बाहेरच्या एक्स्ट्राची कामं करायच्या. अशा पैशातनं ताईंनी स्वतःचं घर केलं, पोरांचे शिक्षण केले आणि आज ताई खूप म्हणजे खूप सुखी आणि समाधानी आहेत. ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे. ते स्वामींना खरंच मनापासून इतकं म्हणजे मनापासून स्वामींना इतकं मानतात की अक्षरशः म्हणतात, जर स्वामी माझ्या आयुष्यात नसते तर आज मी काही जी म्हणजे माझी बिकट परिस्थिती होती किंवा माझ्याकडे जे काही म्हणजे माझ्यावर आलेले जे संकट होती, दुःख होती, ते कधीच म्हणजे कधीच दूर झाली नसते जर स्वामी माझ्या आयुष्यात नसते तर. पण स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये आशेचा किरण आणून दिला. मला जी सेवा करण्याची बुद्धी दिली, त्या सेवेतून माझ्या आयुष्याचं सोनं झालं. त्याच्यानंतर ताई सांगतात, काही दिवस खूप म्हणजे आम्ही त्या नवीन घरामध्ये राहायला गेलो. त्याच्यानंतर खूप छान दिवस चाललेले होते. त्यातून मुलाच्या नोकरीचा प्रश्न आला. आता अर्थातच मुलांची शिक्षणं चालू होती. मुलांचं ग्रॅज्युएशन वगैरे होऊन ते जॉब शोधायला सुरुवात केली त्यांनी. तर जॉब शोधायला सुरुवात केल्याच्या नंतर त्यांनी 6 महिने ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर 6 ते 7 महिने त्यांच्या मुलांनी कोर्स करण्याचं ठरवलं. कोर्स करत होता, पण कोर्स करता करता त्याने जॉब सर्चिंग ठेवलेलं, जॉब सर्च करायचा, पण इंटरव्ह्यू यायचे, इंटरव्ह्यूला बोलवायचे, पण सिलेक्शन होत नव्हतं. गेल्या 6 महिन्यापासून, 6 ते 7 महिन्यापासून ते जॉब शोधत होता, पण त्याला जॉब भेटत नव्हता. ताई सांगतात की तो खूप म्हणजे खूप फ्रस्ट्रेशनमध्ये म्हणा किंवा टेन्शनमध्ये राहायचा की मी खूप म्हणजे मेहनत करतोय, प्रयत्न करतोय, मग तरीही मला का यश येत नाहीये. तर त्या ताई सांगतात, मी स्वामी <clears throat> परत मी आमच्या शेजारी एक स्वामींचं केंद्र होतं, त्या स्वामींच्या केंद्रातून मी swamiseva घेण्याचं ठरवलं. त्यात पण मला घोरकष्टोद्धरण स्तोत्राची सेवा देण्यात आली आणि ती सेवा मी मनापासून पूर्ण केली. आणि काही दिवसांमध्येच मुंबईच्या नामांकित कंपनीमध्ये मला इंटरव्ह्यूसाठी कॉल आला आणि तिथेच माझं सिलेक्शन झालं. पण आमच्या घरापासून ती कंपनी जवळजवळ 30 ते 40 किलोमीटर होती. मनामध्ये एक शंका होती, एवढ्या दिवसातून जॉब भेटलाय तर मी काही दिवस अपडाऊन करेल, पण खूप त्रास व्हायचा. रात्रीचं जर काही ट्रॅफिक लागलं तर जवळजवळ 2 ते 3 तास लागायचे मला अक्षरशः घरी पोहोचायला. पावसाळ्याच्या दिवसात तर खूप वैताग यायचा, असं वाटायचं की नाही जॉब केलेला बरा. पण मनामध्ये कुठेतरी इच्छा होती की नाही, स्वामी आज नाही उद्या माझं लोकेशन बदलतील, पण जर चांगला जॉब मी सोडला तर परत मिळणं खूप अवघड आहे. त्याच्यामुळे त्यांनी थोडे दिवस काढले, स्वामींना प्रार्थना केली की स्वामी तीच कंपनी असू द्या, तेच लोकेशन असू द्या, पण त्यांची ब्रांच आमच्या घराशेजारी असू द्या. तर स्वामींना प्रार्थना केल्याच्या नंतर त्या ताईंनी प्रार्थना केली त्यांच्या मुलाच्या जॉबच्या लोकेशनसाठी. तर काही दिवसामध्येच त्यांच्या मुलाच्या कंपनीतूनच फोन आला की तुमचं लोकेशन तुमच्या घराजवळच असेल म्हणून. कारण अर्थातच त्यांनी कंपनीत खूप रिक्वेस्ट केली होती की तुमची जर तिकडे ब्रांच असेल तर मला तिथे पोस्टपोन करा, कारण मला खूप यायला जायला लांब पडत आहे. मग ते तरी पण त्यांचे कंपनीवाले काहीच निर्णय बदलत नव्हते. पण त्यांनी काही दिवसामध्ये स्वतःहून त्यांच्या कंपनीमधूनच फोन आला, त्याच्या कंपनीमधूनच, की तुझं लोकेशन तुझ्या एरियामध्ये तुला मिळून जाईल म्हणून. त्या ताईंना जेव्हा हे समजलं तेव्हा इतकं म्हणजे त्या ताईंना आनंद झाला, इतका आनंद झाला की अक्षरशः त्या ताई म्हणतात की मी स्वामींना आजपर्यंत जी प्रार्थना केली ती प्रार्थना स्वामींनी माझी ऐकली. जी हाक मी मनापासून स्वामींना देत होते ती हाक स्वामींनी माझी ऐकलेली आहे. आणि आज म्हणलं तर माझं आयुष्य इतकं सुंदर आणि छान समाधानी बनवलेलं आहे स्वामींनी. आज माझा मुलगाही नोकरीला लागलेला आहे, स्वतःच्या हिमतीवर मी स्वतःचं घरही बनवलेलं आहे. आता राहिलं ते फक्त मुलीचं लग्न, तेही स्वामींच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित होऊन जाईल. मला विश्वास आहे स्वामींवरती की स्वामी माझं सगळं काही व्यवस्थित करतील आणि जी काही इच्छा आहे ती पण पूर्ण करतील. अशा या घोरकष्टोद्धरण स्तोत्राचा इतका महिमा अगाध आहे की जो कोणी घोरकष्टोद्धरण स्तोत्राची सेवा करतो, स्वामींवर पूर्ण निष्ठेने, विश्वासाने, श्रद्धेने सेवा करतो, त्याला स्वामी कुठल्याही संकटातून मार्ग दाखवतात, कोणत्याही परिस्थितीतून बाहेर काढतात. फक्त आणि फक्त आपण स्वामींची सेवा मनापासून केलेली पाहिजे, स्वामींवर विश्वास ठेवलेला पाहिजे. तर बघा, मुंबईच्या या वैशाली ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.